Good morning. काय म्हणता, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण ब्लॉगिंगची सुरुवात करणार आहे आपल्या कामापासून. म्हणजे काम म्हणजे कोणतं? सोलर प्लांटचं काम. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे आपल्या पूर्ण सोलर प्लांटचं काम. आज म्हणजे मुलं येणार आहे आता काही वेळात. माझ्या कामावरचे पोरं हे घाटंजीवरून येते, म्हणजे इथून घाटंजी आहे चाळीस किलोमीटर. आता पोरं आले का पोराचं काम दाखवतो आणि मग कस्टमरच्या साईडवर जाऊ आपण. आता आला आहे गोपाल. आता गोपालचं पाईप कापणं चालू आहे. ते मोठे मोठे नट, मोठे नट
चौदा आहे.
ठीक आहे. चला मग आता आपणही निघू. पोट्टे तर निघाले मग अशीच. सकाळी सकाळी एवढे फोन येते का त्या फोनापायी माणूस मॅड होऊन जाते. म्हणजे शेवटी फोन चांगलेच असते म्हणा, म्हणजे बिझनेसच्या हिशोबाने तर चांगलेच आहे, पण कोणाला काय उत्तर द्यावं हाच प्रश्न पडते. एवढे फोन म्हणजे असं समजा ना तुम्ही, सकाळी आठ वाजतापासून फोन चालू होते ना तर दुपारी दोन वाजेपर्यंत, आणि ते फोन असे चालू होते कंटिन्यू कंटिन्यू, म्हणजे कमीत कमी तीनशे ते चारशे फोन राहतात. म्हणजे कोणासोबत काय बोलावं हाच प्रश्न पडते, कारण प्रत्येकाला उत्तर देणे असते की तुमच्याकडे आज पाठवतो उद्या पाठवतो माणसांना काम करायसाठी. तर खूप चॅलेंजिंग टास्क असते हा माझा सकाळचा, सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. चला असो, काही हरकत नाही. शेवटी ते रील नाही पाहिली का तुम्ही? जर समजा त्याची बायको त्याला म्हणते काय तू नुसता फोन फोनवर राहते, मोबाईल मोबाईल मोबाईल, फोन उचलत राहते. जसा तो मोबाईल खाली ठेवून देते डायरेक्ट दोघे नवरा बायको पोत्यावर येऊन जाते. तर तसा आहे. तर फोन आले पाहिजे आणि फोनमुळेच आपण कारमध्ये आहे, नाही तर पोत्यावर चाललं जाऊ उद्यापासून. <laughs> असं आहे.
हम्म.
कुठं आहे घर?
त्याच गली ना सीधं.
आलो मी आता कस्टमरांच्या घरी. आपण जाऊ आता वर. चला. पप्पा कुठे गेले? बापरे, उभे केला का रे? लयच फास्ट आहे रे. फक्त पोरं एक तास आधी आले, काही ना म्हणजे अर्ध स्ट्रक्चर उभं करून टाकलं. भले भारी पोट्टे आहे आपले. बस आता शेवटचा लेग, त्याच्यानंतर एक तर राफ्टर झाला आहे, एक राफ्टर लावलं, त्याच्यानंतर चार पर्लिन लावला का झाली आपली साईट कंप्लीट. हाय आपला वायरमन गणेश. हाय कर रे गणेश एकदा.
हाय.
एक नंबर काम करते, कोणत्याच कामात काहीच प्रॉब्लेम राहत नाही याचा, काही सांगायचं काम नाही. मी असो नसो सब पोट्टे तसेच आहे, कोणालाच काही सांगायचं काम नाही. आत्ता सोलर पॅनल आले आहे, दाखवतो तुम्हाला.
आता चालू आहे पोरांचं जेवण. थकले बिचारे, थकले बिकले काही नाही, जेवा लागते म्हणून बसून आहे, नाही तर थकत नाही दिवसभर हे. आता माझ्या मागं पॅनल चढवणं चालू आहे वर. पॅनल चढवायला लय मेहनत लागते, कारण की एवढ्या वर चढवावं लागते, एक जण खालून देते, दोघं जण वर ओढा लागते. तरी या साईडवर सिंगल मजली बिल्डिंग आहे, हे जर डबल मजली असती तर मग दोरानं वर ओढा लागते. पहा आता दाखवतो तुम्हाला. आता हे पॅनल आणून आणू राहिले खालून, स्ट्रक्चर पूर्ण रेडी झाला आहे, दाखवतो तुम्हाला आता. पहा तुम्हाला आहे ना आमच्या साईडची खासियत दाखवतो, दोन मिनटं पहा. आम्ही काय करतो, ही शिडी आणि त्यानंतर हा वॉकवे, हा वॉकवे टाकून देतो तुम्हाला. या वॉकवेनं काय होते, तुम्हाला या गॅपमध्ये चढून या गॅपमध्ये तुम्हाला साफसफाई करता येते या या पॅनलची. आणि त्याच्यानंतर एक गोष्ट अशी, हे जे माझ्या डोक्याच्या वर सपोर्ट दिसतंय ना आडवे, आम्ही हा you support मारतो पूर्ण, त्यांना काय होते मजबूत येते स्ट्रक्चरला हा सपोर्ट. तसे you support मारतो आम्ही पूर्ण, म्हणजे चार लेग तर उभे, पण त्यांना बांधून ठेवते हे तीन सपोर्ट आजूबाजूचे. हे आमचे आहेत जाचक सर, यांच्याकडे आम्ही आज तीन किलोवॅटची सिस्टीम लावली आहे. तीन किलोवॅटची म्हटल्यापेक्षा ते तीन पॉईंट तीनची येते, तर त्यांच्याकडे आज इन्स्टॉलेशन कंप्लीट झालं आहे. सर, तुम्हाला कामाबद्दल काय वाटलं आमच्या?
अ, तुमच्या कामाबद्दल सांगायचं म्हणजे <clears throat> जे तुमच्या कामाची जे रेप्युटेड वर्क आहे, म्हणजेच पूर्ण टॉप टू बॉटम, म्हणजे बाजूचे मी आजूबाजूचे पूर्ण सोलर पॅनल जे बसवले ते आधी चेक केले आणि नंतर तुमच्याकडे मी ऑर्डर द्यायला आलो.
हां
तर ज्याप्रमाणे तुम्ही मला सांगितलं होतं की आमचं काम असं असं राहील, त्याच पद्धतीने तुमच्या सगळ्याच गोष्टी, म्हणजे विशेष करून तुमचं पॅनल, ठीक आहे, पॅनलची क्वालिटी, त्यानंतर तुम्ही हे पाईप जे बसवलेत या पाईपची क्वालिटी, त्यानंतर छोट्या मोठ्या ज्या गोष्टी तुम्ही वापरल्यात या सगळ्याला, त्या म्हणजे एकदम दर्जेदार आणि क्वालिटीच्या वापरल्यात.
हो
आणि विशेष म्हणजे बाकी कम्पॅरेटिव्हली माझ्या सगळे चोहीकडे माझ्या घराच्या बाजूला सगळीकडे पॅनल बसलेले आहेत. या सगळ्याची जेव्हा मी तुलना करून पाहतो किंवा सर्वांना जेव्हा मी चेक केलं तर मला एक असं विशेष आढळलं की या व्यतिरिक्तही तुम्ही मला हे जे मधला जो एक वे दिला आहे करून, म्हणजे वॉकवे करून दिलेला आहे की वरती जाऊन मला ते म्हणजे पुसण्यासाठी किंवा क्लीन ठेवण्यासाठी तो एक प्रॉपरली म्हणजे इतका सुंदर करून दिलेला आहे की बाजूला कुठंच मला कुठल्याच पॅनलमध्ये दिसत नाही.
वॉकवे वॉकवे हां हां म्हणजे तुम्हाला साफसफाई करायला इझी जाईल.
बिलकुल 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 मला साफसफाई करण्यासाठी फारच त्याचं म्हणजे म, योगदान राहील किंवा मदतही होईल. आणि म्हणजे सोलर पॅनल तर माझ्या आजूबाजूला सगळेच बसले आहेत, म्हणजे कदाचित या कंपनीचे असतील, पण ज्या पद्धतीने तुम्ही आणि तुमच्या या सगळ्या वर्करनी जे या मुलांनी काम केलं हे उत्कृष्ट आणि दर्जेदार काम केलं. म्हणजे क्वालिटी तर आहेच, पण याचं ड्युरेशनसुद्धा, ड्युरेबिलिटीसुद्धा लॉंग राहील, याच्यात काहीच शंका नाही. माझ्यातर्फे मी फार सॅटिस्फाईड आहे. आणि जेव्हा कधी कोणाला माझ्या मित्रमंडळींना जर का गरज पडली तर डेलिबरेटली मी सांगेल की बाबा हे काम दर्जेदार आहे आणि तुम्ही यांच्याकडनं घ्यायला हरकतच नाही. म्हणजे त्याच किमतीमध्ये जर तुम्हाला अजून उच्च दर्जाचं काम भेटत असेल जे बाकीचे देतात, तर मग तुमच्याकडे कस्टमरने का नाही यावं?
का नाही आहे? बरं, हे पाईप आवडले का तुम्हाला, जे आम्ही मोठे पाईप वापरले तीन बाय
बि- बिलकुल पाईप वा म्हणजे तुम्ही मोठे वापरले तर म्हणजे हे सगळे वेट तर बिअर करू शकतात, पण याच्या भरभक्कमपणामुळे म्हणजे हा जे काही तुम्ही हे करून दिलेलं आहे, म्हणजे ही पूर्ण चौकट करून दिलेली आहे, म्हणजे भविष्यात कुठले डिसमेंटल म्हणा किंवा हानी होण्याचे कारण नाही. त्याच्यामुळे याची क्वालिटी जी आहे हे फार दर्जेदार आहे आणि म्हणजे त्याची जे काय म्हणतो त्याला आपण जाडी जी वापरली, ब्रिज जी आहे ती फार स्ट्रॉंग आहे, म्हणजे तकलादू नाही आहे, म्हणजे उद्या वाकेल किंवा धक्का लागला तर काही असं होईल, तर ते क्वालिटी फार जबरदस्त तुम्ही वापरलेली आहे. आणि जो काही तुमच्याकडे स्टाफ आहे, म्हणजे ही जी सगळी काही तुमची कार्यकारी मंडळ आहे तुमचं, जे काही स्टाफ म्हणजे मुलं आहेत, म्हणजे यांची काम करण्याची क्वालिटी म्हणजे जे काही वेल क्वालिफाईड जे हे लोक असतात, म्हणजे I T I वगैरे झालेले किंवा जे ज्याप्रमाणे ते ट्रेन असतात, हे प्रॉपरली ट्रेन आहे. म्हणजे त्यांनी सकाळपासून मी कामाची क्वालिटी बघतोय, त्यांच्या करण्याची का हे बघतोय, तर याला जे फिनिशिंग पाहिजे असते ते फिनिशिंग भेटली आहे. म्हणजे असं नाही की एखादं काम झालं आहे ते उभं राहिलेलं आहे आणि मग काहीतरी ते दिसतं म्हणून दिसतं थोडंसं, म्हणजे सांगायचं म्हणजेच काय याच्यामध्ये कामामध्ये फिनिशिंग चांगली आहे टॉप टू बॉटम. म्हणजे खाली माझ्या घरी जे तुम्ही ते इन्व्हर्टर घेतला आहे तिथपासून तर हे वायरिंगचं सगळे ते पॉलीकॅपचे तुम्ही सेट केलेले आहे, हे प्रॉपरली आणि म्हणजे कुठेही गबाळेपणा नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे क्वालिटी आणि फिनिशिंग खूप सुंदर आहे, म्हणजे ते पाहायलाही सुद्धा चांगलं वाटते, म्हणजे कामाचा दर्जा तर आहे पण ते पाहायला सुद्धा म्हणजे सुंदर वाटतं, थोडंसं आकर्षक वाटतं दिसायला.
सरांनी आपल्याला इतका छान रिव्ह्यू दिला, म्हणजे मी विचार पण नाही करू शकत त्याबद्दल. आमचं काम तर चांगलंच आहे, पण सरांच्या रिव्ह्यूमुळे तो आपलं फाईव्ह स्टार काम होतं ते आता सेवन स्टार झाला आहे. तर thank you sir.
Thank you, thank you so much.
आता माझ्यासोबत आहेत छोटे मालक आमचे. काहीतरी बोलता का सर थोडंसं? तुझं नाव सांग, नाव सांग. हां,
माझं नाव युवान आहे.
वर तर पहा थोडसा.
माझं नाव युवान आहे.
आणि तुझं आडनाव काय?
जाचक संजय जाचक जगताप.
बरं, तुला आमचं काम आवडलं का रे आजचं?
खूप.
खूप आवडलं.
हो.
बरं, धन्यवाद मग, thank you. आणि drone आवडला का तुला आपला?
हो.
हां, जाचक सरांचा मुलगा आहे हा, मस्त बोलते हा, म्हणून त्याला वर घेऊन आलो मी. तर चला मग आता मंडळी, आपली झाली आज साईट कंप्लीट. आता निघू आपण घरी. चलो. तर चला मग आता मी घेतो तुमची रजा. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असन किंवा याच्या आधीचे व्हिडिओ आवडले असन तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव तुम्हाला माहीत आहे काय आहे, बरं तरी देतो सांगून घ्या, Pranit LifeLens. तर माझ्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता एडिटिंगला बसतो मी आणि व्हिडिओ अपलोड हा करतो. तर गुड नाईट, शुभरात्री.